नमस्ते. या व्हिडिओत आपण मला कोण व्हावेसे वाटते या विषयावर मराठी निबंध पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. सर्वांनाच लहानपणी एक प्रश्न विचारला जातो की तुला मोठे झाल्यावर काय व्हायचे? आणि असाच प्रश्न मलाही लहानपणी बऱ्याच जणांकडून विचारला जात असे. पण मी लहान असल्याकारणाने प्रत्येक वेळेला उत्तर मात्र बदलत असे. कारण लहानपणी आपल्यासमोर जे चांगले व्यक्तिमत्व येतं ते बनण्याची इच्छा आपल्याला होत असते. रस्त्यावर वाहनांचे नियम तोडणाऱ्या माणसांना धडा शिकवणाऱ्या व धीटपणे गुन्हेगारांना पकडणाऱ्या पोलिसांना पाहून मला पोलीस व्हावेसे वाटे. घरोघरी वेळेवर पत्र वाटप करणारा पोस्टमन पाहिला की मला पोस्टमन बनावे असे वाटे. शाळेत हसतमुखाने शिकवणाऱ्या माझ्या शिक्षिकेला पाहिलं की मला शिक्षक व्हावेसे वाटे. आजारी माणसांची तत्परतेने वेळ काळ न बघता सेवा करणाऱ्या डॉक्टर व नर्सला बघून डॉक्टर किंवा नर्स व्हावेसे वाटे. आणि सचिन तेंडुलकर छान खेळला की मला खेळाडू व्हावेसे वाटे. आता मात्र मी मोठी झाले आहे आणि मला विविध क्षेत्रांविषयी ओळख झाली आहे. विविध क्षेत्रांचे महत्त्व समजले आहे. मोठे झाल्यानंतर डॉक्टर आणि इंजिनियर व्हावे असे बऱ्याच जणांना वाटत असते, परंतु मला आपल्या देशासाठी काहीतरी करावे असं वाटत असल्याने मी नेहमी विचार करते की देशासाठी कार्य करायचे असेल तर राजकारण हा एक उत्तम मार्ग आहे. आणि यासाठी मुख्यमंत्री व पंतप्रधान हे महत्त्वाचे पद आहे. पण मला मुख्यमंत्री व पंतप्रधान व्हावेसे वाटत नाही, तर मला आपल्या देशाचे राजदूत व्हावे असे वाटते. राजदूत झाले की मला आपल्या देशातील बरीच माहिती मिळेल व परदेशात जायला मिळेल. परदेशात जाणं हे काही माझं मुख्य आकर्षण नाही, पण परदेशात जाऊन आपल्या देशाची ओळख व प्रगती मला जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवण्याची संधी मिळेल व आपल्या देशाचे नाव आपोआप मोठे होईल.
देशाचा राजदूत होण्यासाठी कोणत्या प्रकारचा अभ्यास करावा लागतो व कोणत्या परीक्षा द्याव्या लागतात या विषयांची सर्व माहिती मी बाबांकडून करून घेतली आहे आणि त्याच पद्धतीने अभ्यासक्रमाची निवड करणार आहे. यासाठी मी मेहनतीने अभ्यास करेन व यात उत्तम यश मिळेल. त्यानंतर माझे हे स्वप्न नक्कीच पूर्ण होईल आणि मी देशाचा दूत बनून वेगवेगळ्या देशात जाईल आणि माझ्या भारत देशाची खरी सेवा करेन. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.